मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनमध्ये शांतता समितीची बैठक कावड निमित्त संपन्न झाली. कार्यक्रमाचे अध्यक्ष उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे व ठाणेदार भाऊराव घुगे व्यासपीठावर उपस्थित होते. हे आपला आनंदाचा क्षण आहे, याला कुठलाही गालबोट लागू नये. मिरवणुकीच्या माध्यमातून एक आदर्श निर्माण व्हावा यासाठी पुढाकार घेणे आवश्यक आहे. जर कोणी दारू पिऊन धिंगाणा करत असेल तर त्याला पोलीस प्रशासन सहन करणार नाही. पोळा आणि कावड एका दिवशी सण साजरा होणार आहे, म्हणून सर्व कावडधाऱ्यांनी आपल्या वेळेत बदल करावे, जेणेकरून गोंधळ होणार नाही याची काळजीसुद्धा घेणे आवश्यक आहे. नुकतेच आता बदलापूर उरळ या ठिकाणी जी घटना घडली आहे या संदर्भात ठाणेदार भाऊराव घुगे यांनी यावेळी योग्य मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार अनवर खान यांनी केले. यावेळी शांतता समिती सदस्य, कावड व पोळा उत्सव समितीचे सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बांधव व कावडधारी शिवभक्त मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.